सकाळी सकाळी फळं सदृश्य काही ना काही पोटात गेलंच पाहिजे. म्हणजे फळं सदृश्य म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे असतील तर ते सुकलेले. तर पेरू सकाळ आणि दुपार काय म्हणायचं नाही, पेरू खायचा. पेरू पचनाला अतिशय चांगला असतो. त्यानंतर सफरचंद खा, डाळिंब सोलून खा आणि उठल्या उठल्या ब्रश न घासता आपण कोमट पाणी पिणं हे सर्वोत्तम आहे. पेरू खाते, थंडी आहे परंतु हे पण खायचं. त्यामुळं सकाळी असले काहीतरी थोडाफार पोटभरीचे खाल्ले की काय होतं, मग तुम्ही त्यानंतर काही खा, काही होत नाही. पण सकाळीच जर तुम्ही पोटात घाण घातली, ह्या गेटमधून आत काय काय ढकलता त्याच्यावरती आतला परिसर डिपेंड असतो, नाहीतर लगेच आतला समुद्र खवळतो. <laughs>
नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर असं मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, पाऊस नाही. म्हटलं चला ओपनवर जाऊन आपण शूटिंग करू. तर गंमत सांगते, आपण खूप काम करतो ना, गाढवासारखं काम करत असतो. आणि एवढंच नाही तर घाण्याच्या बैलासारखं काम करत असतो. तर ह्या घाण्याच्या बैलाची मी तुम्हाला गोष्ट सांगते. चालत चालत सांगूया, चालेल? तर एक असतो तेली, त्या तेल्याकडे असतो एक घाण्याचा बैल. मग तो तेली काय करायचा, रोज त्या बैलाला घाण्याला झोपायचा झुंपायचा झुंपायचा आणि त्याच्याकडून छानपैकी असं गोडे तेल काढून घ्यायचं, म्हणजे शेंग तेल. एक दिवशी काय झालं, त्याच्याकडे एक वीटभट्टीचा कामगार आला. वीटभट्टीचा कामगार आल्यानंतर त्यानं बघितलं तेली मनसोक्त झोपलेला आहे. तो म्हणाला, अरे हा निवांत झोपलाय, तेली का झोपला होता? तर सकाळपासून घाण्याचं काम तो करतच होता. पण दिवसभर बैलाला फिरवून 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 काय झालेलं, त्याला पण कंटाळा आला होता आणि तो झोपलेला. आता झोपल्यानंतर तो वीटभट्टीचा जो कामगार होता तो म्हटला, कसलं माझं नशीब, हे दुपारचं जेवण खाऊन त्याला झोपून टाकले, माझं कसलं फुटकं नशीब म्हटलं. हे ना आपलं बैलाला कामाला लावले ना, हे तर काम. त्याला राग आला. तर कुणाला पण वाटतं मला आराम नाही, हा आराम घेतोय जेवण खाऊन मस्तपैकी. मग चालू आहे ना शूटिंग, चालू असू दे, नंतर कट मार. तर तो म्हणाला, हो तेली मामा, उठा, झोपताय काय? झोपायचं नाही म्हटले, उठा म्हटले, मी तेल न्यायला आलोय. तेली म्हटलं, जा की, माझी बायको घरात आहे, पोरं घरात आहेत, जा त्यांच्याकडून घ्यायचं. त्याला काय आवडलं नाही. तो म्हटला, काय हो, ह्या बैलाला तुम्ही घाण्याला झुंपले झुंपले झुंपले, काम करून घेताय घेताय घेताय, आणि तुम्ही धारधूर झोपताय. तो म्हटला, मग झोपणार, झोपायला काय म्हटलं, मला काय प्रॉब्लेम नाही, मी झोपू शकतो म्हटलं. त्या बैलाला म्हटलं मी कामाला लावले, मी झोपलो. तर तो वीटभट्टीचा कामगार म्हणाला, अहो पण बंद कर. तेली म्हणाला, तुला काय करायचं, मी माझ्या बैलाला कामाला लावून मी झोपलोय, तुला काय बघवत नाही का? तसं नाही हो म्हणाला, आराम घेताय, मजा करताय म्हणे. तर काय मजा बिजा नसते म्हटले. पण म्हटलं, समज तुम्ही झोपलाय आणि बैल जर गोल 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 फिरायचा थांबला तर काय होणार? म्हटलं, काय नाही होणार, त्याला काय होतंय म्हटलं, त्याच्या गळ्यात घंटा बांधली की तिचा आवाज यायचा बंद झाला की मी सरळ उठतो आणि परत त्या बैलाला चालायला लागतो. तर तो म्हणाला, हो का, हो ना हो म्हटलं. आणि म्हटला, समजा त्या जागेवर उभा राहिला बैल आणि नुसता मान हलवत राहिला आणि तुम्हाला ऐकू येण्यासाठी फक्त घंटेचा आवाज चालू ठेवला तर तुम्ही काय करणार? तर तो त्यानं फार मार्मिक उत्तर दिलं त्या तेल्याने. तो म्हणाला, तो जागेवर उभा राहून कधीच नुसतं गळ्यातली घंटी वाजवत नाही, तो घाण्याचा बैल आहे, त्याला एकदा कामाला झुंपला की तो थांबत नाही, त्याला सवय झाली. तर अशा प्रकारे आपण आयुष्यभर काम करत असतो आणि घाण्याचा बैल होऊन जातो. आयुष्यात आनंद घ्यायला आपण कधीच शिकत नसतो. तर आयुष्यात आनंद घेतला पाहिजे, कारण काही माहीत नसतं बघा. अचानक कधी आपल्या घरात अचानक जर यम आणि रेडा जर आपल्या दारात येऊन उभा राहिला तर नाही म्हणायला चान्सच नसतो. विनोदाचा भाग नाही, हे सत्य आहे. तर चला, आनंदी राहायचं आणि मस्त मजा करायचं आणि घाण्याच्या बैलासारखं आयुष्य जगायचं नाही. आयुष्य कसं आनंदात समाधानात जगायला पाहिजे. पण आपल्याला गंभीर व्हायची सवय आहे, तर गंभीर न होता असं निसर्गात जायचं आणि मस्तपैकी आनंदात राहायचं. इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा. किती छान आहे गाणं नाही? बऱ्यापैकी सगळ्यांना आवडत असेल. ह्या गाण्याची चाल आहे. री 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 पडला हातात मोबाईल. ताल आहे, मस्त आहे गाणं. तर ऐका, जरूर ऐका हे गाणं, तुम्हाला फ्रेश करून जाईल. आज माझा व्हिडिओ बघून झाला की हेच गाणं ऐका. चला, bye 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 bye.